नमस्कार, Das Backenच्या टिप्स अँड ट्रिक्स सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत राऊंड नॉझल. अतिशय सिंपल टिप आहे ही. बघूया आपण ह्याने काय काय करू शकतो. ह्याने तुम्ही क्यूटशी Swirls बनवू शकता. हे मोठी नॉझल आहे, ह्याने अशी बिग हार्ट्स बनवू शकता. बॉर्डर लाईन, ह्याला पर्ल्स म्हणतात. ही छोटी नॉझल आहे, ह्याने तुम्ही रायटिंग करू शकता. नंतर छोटीशी क्यूटशी हार्ट्स पण बनवू शकता ह्याने. आणि बॉर्डर लाईन. सो आजच्या व्हिडिओमध्ये पण बघितले काय काय गोष्टी आपण ह्याच्या राऊंड नॉझलनी करू शकतो. Thank you so much.